भाजपा आणि महायुतीच्या वतीने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध आंदोलन करण्यात आलं. महापुरुषाचा अवमान प्रकरणी त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी केली गेली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून त्यांचा अवमान केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांना तात्काळ अटक करावी आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजपा आणि महायुतीतर्फे करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आंदोलन करण्यात आलं.
जितेंद्र आव्हाडचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातील दबलेल्या पिचलेल्या उपेक्षितांना न्याय अधिकार मिळवून दिले, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडण्याचं कृत्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय, त्याबद्दल त्यांना तात्काळ अटक करून कारवाई करावी अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली.
त्यांना विरोधात बोलणं असे अनेक कृत्य त्यांनी माते पिलूसारखं बोलत असतात आणि त्यानंतर माफी मागत असतात. पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफी त्या सरकारने देऊ नये, त्यांना ॲट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावं व तसंच त्यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या सगळ्या नागरिकांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या या कृत्यानं महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे अशा भावना व्यक्त केल्या.
माफी मागितली होती, परंतु सतत चूक होणं का जाणूनपूर्वक करणं हे हा त्यांचा हेतू आहे असं मला वाटतं. तर जाणीवपूर्वक हे त्यांची घटना घडलेली आहे, त्यामुळं त्यांच्यावर माननीय मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी असे मी मागणी करतो.
या प्रसंगी भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, भाजपा शहर उत्तर विधानसभा प्रमुख राजकुमार पाटील, संजय कोळी, माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, माजी सभागृहनेते श्रीनिवास कर्ली, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी आदींसह महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.